त्याच्यात आपल्या सर्वांना जरा विचार करायला पाहिजे आपण सगळं काम सगळं वंचित बहुजन आघाडीचं काम सगळं एकत्र थांबायला पाहिजे जर तुम्ही प्रत्येक गल्लीत प्रत्येक चौकात माझी गाडी थांबून सत्कार करत असले तर माणूस एका कार्यक्रमाला पोहोचू नाही शकणार हे आपण सर्वांनी जरा समजून घेतलं पाहिजे आणि हे खास करून वंचित बहुजन आघाडीच्या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या पदा सूचना पण तेच बोलत असताना मला आपल्या सर्वांना एक विनंती करते आपल्याला आठवत असेल की दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या परिस्थितीमध्ये पूर आला होता आणि जिथे जिथे जमला होता तिथे तिथे वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी कोणी आदेश नव्हता दिला बाळासाहेबांनी आदेश नव्हता दिला रेखा त्यांनी आदेश नव्हता दिला कोणतीही वर्ण सूचना पण जिथे जिथे जमलं होतं जा तिथे तिथे वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी पूरग्रस्तांच्या मदतीला धावून गेले जिथे जमलं तिथे कडधान्य पोहोचवलं अन्य पोहोचवलं जेवणाचं राशन सामान पोहोचवलं जिथे जमलं तिकडे औषध पाणी पैसे पोहोचवले मेडिकल कॅम्प केले आणि एवढंच नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सांगली जिल्ह्यामधील ब्रह्मनाड हे नाव दोन हजार एकोणीस मध्ये दत्तक घेतलं आणि ह्याच धर्तीवरती मी आपल्या सर्वांना विनंती करतो कि ह्या गेल्या पाच सहा दिवसातला पाऊस बघून आपली अतिवृष्टी बघून जिथे जिथे आपल्याला मदतीचा हात पुढे करता येईल जिथे जिथे पूरग्रस्तांना आपल्याला मदत देता येईल तिथे आपण कृपया मदत द्यायची अशी आपल्या सर्वांना कळतो पण मित्रांनो या पूर परिस्थितीचा जरा आपण अभ्यास केला पाहिजे जरा समजून घेतलं पाहिजे आपल्या सर्वांना माहिती आहे की जून जुलैमध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊस होतो आणि सप्टेंबर मध्ये पाऊस थांबतो या वर्षी मे महिन्यामध्ये पाऊस चालू झाला आणि आता ऑक्टोबर आला आहे तरी पाऊस थांबलेला नाही तुम्हाला ना आम्हाला दिसतय पाऊस पडतोय आपल्या डोळ्यासमोर पाऊस पडतोय आपल्या शेताचं नुकसान होत आहे आपल्या घरामध्ये पाणी जात आहे रस्ते वाहून जात आहेत गाड्या घोड्याचं नुकसान होत आहे सामानाचं नुकसान होत आहे शेतमालाचं नुकसान होत आहे मालमत्तेचं नुकसान होत आहे तुम्हाला आम्हाला दिसतय तुम्हाला आम्हाला भोगतोय आपण जगतोय पण इकडच्या सरकारला हे का दिसत नाही हा माझा महत्वाचा प्रश्न पाऊस पडतो आपला सगळ्यांचा अर्थ पडतो आणि मनात सगळ्यांना नाही पाहिजे ही आज परिस्थिती आपण समजून घेतो मे महिन्यामध्ये पाऊस चालू होतो तीन महिन्यापेक्षा जास्त अतिवृष्टीचं वातावरण आपल्याला दिसतं वा, पूरग्रस्त भागामध्ये खूप नुकसान होतं तरी सरकार कोणत्याही बाजूने डोळे उघडत नाहीत आणि पूरग्रस्तांच्या मदतीला नाही आपण आपल्या जिल्ह्याची परिस्थिती घ्या आपण मराठवाड्याची परिस्थिती घ्या तरी मंत्री संत्री पाहणी करायला आले होते शेतकऱ्यांच्या भेटीला गेले होते नाही किंवा कोणत्याही शेतकऱ्याला कोणत्याही माणसाला कोणत्याही प्रकारची मदत दिली गेली होती का नाही आणि म्हणून मी याच्यासाठी म्हणतो की हे आजचं महाराष्ट्राचं जे सरकार आहे ते झोपलेलं आहे कारण आपण वस्तुस्थिती समजूत महाराष्ट्र राज्याकडे तीन तीन निधी आहेत पूरग्रस्तांना मदत करायला अतिवृष्टीमध्ये मदत करायला शेतकऱ्यांना मदत करायला सामान्य नागरिकांना मदत करायला त्या सरकारकडे तीन तीन निधी आहेत पण जरी आपण सरकारला विचारलं तर सरकार म्हणतो आमची तिजोरी खाली आमच्याकडे पैसे नाही आणि जे सरकारकडनं मदत जाहीर झाली ती लोकांच्या तोंडावरती अपमान केल्यासारखी मदत आहे हे आपण समजू घेतलं पाहिजे ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी गेले सरकार त्यांना म्हणत की जर तुमच्या घरामध्ये दोन दिवसाहून जास्त पाणी असेल तर तुम्ही आम्ही तुम्हाला पाच हजार रुपये देऊ जर कोणाचं एक हेक्टरची जमीन एक जमीन पाण्याखाली गेली असेल तर सरकार म्हणत आठ हजार पाचशे रुपये देऊ जर कोणाचं जनावर असेल दुधाळ जनावर असेल तर चार हजार पाचशे रुपये सरकार नाही म्हणते आणि बांधकाम मोडकामातलं जनावर असेल तर त्यांना दोन हजार रुपये हे सरकार नोबदला भेटेल आता तुम्ही हा मोबदला बघा पाच हजार रुपये ज्या लोकांचे दोन दिवसापेक्षा जास्त पाहण्यामध्ये ग्रेल पाच हजार रुपये पुरे का आपल्याला पाच हजार रुपये मध्ये एका कुटुंबाचं मागणार आहे का दुसऱ्या बाजूला एक हेक्टर त्याची जमीन आहे एक हेक्टर त्याची जमीन आहे त्याला आठ हजार पाचशे रुपये देतात तो शेतकरी आहे मालके त्या जागेचा तू तरी नाही आहे भारत सरकारचा महाराष्ट्र सरकारचा की <ण्याँगे> तुम्ही त्याच्या तोंडावरती आठ हजार पाचशे अप्पाना सारखे मारताय तुम्ही याच ठिकाणी पंजाब सरकारचा नियम बघा पंजाब सरकार ठामपणे म्हणते की ज्या माणसाचा एक हेक्टर पर्यंतचा शेत जमीन आली आहे त्याला ऐंशी हजार रुपये पंजाबची सरकार देते आणि आपल्याला किती देतात आठ हजार पाचशे जास्त भांडलो तर दहा हजारापर्यंत आकडा जातो आणि ही परिस्थिती समजून घ्या मित्रांनो सरकार आपल्याला म्हणतो तिजोरी खाली आहे तिजोरी खाली तिजोरी खाली आहे तर मग मुंबई पासून पर्यंत आणि हात पळपासून धुळ्यापर्यंत देवेंद्र फडणवीसांच्या तोंडाचे तो बॅनर्स कुठल्या पैशांना लावले ते आम्हाला एकदा सांगतात म्हणलं सरकार एका बाजूला म्हणायला की सरकारकडे पैसे नाहीये आणि गावागावात धरल्यामध्ये देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ देवा लावून करायचे हे सरकारचे पैसे नाहीयेत सरकारच्या बापाचे पैसे नाहीये आपले पैसे ते खर्च झाले पाहिजेत तर आपल्या विकास कामा ते खर्च झाले पाहिजे तर आपल्या पाठ ते खर्च झाले पाहिजे तर पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी आणि म्हणून परत एकदा मी तुम्हाला ठामपणे एवढीच विनंती करतोय की आपल्याला पूरग्रस्तांच्या मागे ठामपणे उभं राहायचं आणि हेच करत असताना मित्रांनो अंगोले समजून घेतात की मदत देत असताना बाळासाहेब आंबेडकर जेव्हा अकोल्याचे कामगार होते तेव्हा ह्याच्यात पण त्यांनी एक अकोला पॅटर्न निर्माण केला होता बाळासाहेबांनी एक पॅटर्न जो निर्माण केला होता अठ्ठ्याण्णव सालीचा पॅटर्न होता तेव्हा तेव्हा त्या साली त्यांनी कलेक्टरला सांगितलं होतं की ज्यांचा ज्यांचा पुरामध्ये नुकसान होते तातडीने त्यांना तिकडच्या हातामध्ये पाच हजार रुपये देणं आणि पंचनामा झाल्यानंतर त्यांचे बाकीचे पैसे दिले पण तो अठ्ठ्याण्णवची गोष्ट होती आणि म्हणून आज तीच धर्ती त्याच धरतीवरती हीच बाळासाहेबांची योजना घेऊन आपण ही मागणी करतो की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना ताबडतोब त्यांच्या हातामध्ये पंधरा हजार रुपये इकडच्या कलेक्टर साहेबांनी दिले पाहिजे आणि पंचनामा दिल्यानंतर पंचनामानुसार नुकसान जे झाले त्याचे बाकीचे पैसे दिले पाहिजेत पण ही योजना तातडीने इकडे चालू केली पाहिजे आणि वर्षी भोजन आघाडीच्या बीठच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर ही लावूया आणि ही गोळी सादर केल्या कलेक्टरांवरून प्रेशर टाकूया देशाची हालत खराब झालेली आहे अतिवृष्टीची परिस्थिती आहे लोकांचं बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि या परिस्थितीमध्ये फायनान्सवाल्यांनी आणि सावकारांनी वसुली करताना किंवा वसुली थांबवली आणि या लोकांचं पूर्ण कर्ज माफी करावी अशा मी त्यांना सांगतो आणि आतापर्यंत केलेलं हे आव्हान होतं याच्या पुढे धमकी समजायची असेल तर धमकी समजा पण जर हे फायनान्सवाले सावकार या परिस्थितीमध्ये आपल्या गावामध्ये घुसले वासुम्ही करायला तर ते गावाच्या बाहेर पडणार नाही जेवढं मी तुम्हाला सांगतो डिपार्टमेंट सोपा सोपा विषय ठीक ठिकाणी छोटे धरणं बांधले असते ठिकाणी छोटे पाठबंधाने बांधले असते ठिकाणी छोटे बंधारे बांधले असते तर ही पुराची परिस्थिती टाळली असते बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा पाणी जोड प्रकल्पामध्ये सुद्धा मांडणी केली होती की एक मोठा नदी जोड प्रकल्प याच्यापेक्षा ठिकठिकाणी कॅनॉलची सिस्टम ठिकठिकाणी भंडाऱ्यांची सिस्टम ठिकठिकाणी छोटे पाटबंधारे उभे केले असते तर आज ही पुराची परिस्थिती आली नसती प्रत्येक ठिकाणी पाणी तिकडच्या तिकडे चिरपलं असतं तिकडच्या शेतकऱ्यांचा पण प्रश्न मिटला असतात दुष्काळाचा पण प्रश्न मिटला असतात आणि या पुराची परिस्थिती पण नसती आहे पण पण इरिगेशन डिपार्टमेंटचं बघितलं पाटबंधारे डिपार्टमेंटचं बघितलं तर त्यांचं एक सोपं गणित आहे की छोटे छोटे बंधारे बांधून जितके पैसे कमवता येतात त्याच्या खूप जास्त पैसे एक मोठं धरण बांधून कमवता येतात आणि मग महाराष्ट्रामध्ये तीन चार ठिकाणी जर मोठी मोठी धरणं टाकली नसतील तर मग जाणत्या राजांनी महाराष्ट्राचं पाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये कसं फिरवलं असतं आपण आपल्या सर्वांना प्रश्न पडला पाहिजे आणि आपण या पाटबंदर डिपार्टमेंटचं बोलतो तर त्याच्याबद्दल एक समजून घेतलं पाहिजे त्याच्याबद्दल बरंच करप्शन येतं रेती माफिया येते वाळू माफिया येते पाणी फिरवलं जातं आणि खास करून साखर कारखानदारांसाठी जिथे तिथे ऊसाची शेती होते तिथे दुष्काळी बागातलं पाणी फिरवलं जातं आणि त्याच्याकडे पाणी फिरवल्यामुळे पण आपल्याला अर्ध्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची परिस्थिती आणि अर्ध्या महाराष्ट्रामध्ये पुराची परिस्थिती केली आणि तुम्ही या पाटबंधारे डिपार्टमेंटचा इतिहास बघितला तर ते एका कुटुंबाकडे होतं पहिल्या पदमसिंग पाटीलकडे होत पदमसिंह पाटलांकडे होतं मग त्याच्यानंतर ते शरद पवारांकडे आलं आणि मग कितीतरी वर्ष ते अजितदादांकडे आले आणि अजितदादांनी त्याच्यामध्ये जो करप्शन केले अजितदादांनी सिंचन घोटाळा जो केलाय तो वाचवण्यासाठीच तर सकाळी सहा वाजताची शपथ झाली मित्रांनो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच आवाहन करतो की पुराची परिस्थिती बिकट लोकांचं बरंच नुकसान झालंय कष्टकऱ्यांचं शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालंय जिथे जिथे शक्य होईल तिथे गा, तिथे भोजनाघाडीच्या कार्यकर्त्यांनी तातडीने था, नदी तिथं धावून जावा एवढी <laughs> आपल्याला विनंती कर आणि हेच बोलत असताना मला अजून एका विषय कडे हे खूप महत्वाचा विषय आणि मला माहिती आहे मला आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये यायला बराच वेळ झाला पण एक दीड वर्षापासून या विषयावरनं आपला तालुका आपला जिल्हा जातोय तो म्हणजे मराठा आरक्षणाचा विषय मित्रांनो आज एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक मराठा वर्ग आरक्षणाचा माग करतोय गरीब मराठा आरक्षण मागतो आणि त्यांना आरक्षण मिळायला पण पाहिजे कारण मराठा समाजामधला एक खूप मोठा वर्ग हा गरीब आहे आणि त्यांना मराठा समाजाच्या नेत्यांनी त्यांच्या समाजाला वंचित ठेवलेल्या आधी परिस्थिती दिसते आणि पण आम्ही हे म्हणतो की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे तेव्हा आमची ही पण तितकी छान मागणी आणि भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ते पन्नास टक्क्याचा वर कारण ओबीसीचं ताट आणि मराठ्यांचं ताट हे कोणत्याही परिस्थितीत वेगळं राहिलं पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण दिलं तर ओबीसीचं जे कोणत्याही मागे करू नये जे जयांग पाटील साहेबांच्या मागे उभे त्या युवकांना मला दोन तीन प्रश्न विचारायचा कारण त्यांच्याशी छोटासा समाज चालू की मित्रांनो आपण परिस्थिती समजून घ्या आपण कोणत्या परिस्थितीमध्ये कसे कोणामुळे अडकलो आहे ह्याचा एकदा तपास करून घ्या आणि आपली भूमिका काय असते आणि आपण भाष्य काय करतो ह्याचावर पण एकदा विचार करा आता आपण मुंबईचं जर आरक्षण बघितलं मुंबईचे जर आपण आताचे नेंद्र पाटील साहेबांचं जे आंदोलन झालं त्याचे आपण कुठे जर फोटो बघितले तर त्याच्यामध्ये काही प्रामुख्याच्या बोल्ड होत्या जे मला आपल्या सर्वांची बोट पाठायचे एक पोरगा बोल्ड पकडून उभा होता की महाराष्ट्राचा सात बा सात बारा आमच्या बापाच्या नावाने आम्हाला आरक्षण मिळवण्यापासून बोन मागवणार दुसरा अजून पोरगा बोल्ड पकडून उभा होता की आमची बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या जातील आता मित्र तू सोपा विचार कर तू फक्त विचार कर जर सात झाला तुमच्या बाबावर असेल अख्ख्या राज्याचा आणि तुमची बरोबरी करायला सात पिढे जाणार असतील तर तुम्ही कोणत्या कोणत्याही आरक्षण मागता याचा विचार करा पण ऐका मुद्दा समजून घ्या या तरुणांना या युवकांना त्यांच्या समाजाच्या नेत्यांनी फसवलंय भरपटवलंय ही परिस्थिती आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे आपल्या फीडची परिस्थिती घ्या शिक्षण संस्था कोणाच्या साखर कारखाने कोणाचे वरती जावं नांदेड शिक्षण संस्था कोणाच्या साखर कारखाने कोणाचे खाली लातूर लग्न शिक्षण संस्था कोणाच्या साखर कारखाने आता ह्या शिक्षण संस्थाच्या मराठ्यांनी या साखर कारखान्याच्या मराठ्यांनी त्यांच्याच समाजातल्या कष्टकरी शेतकरी गरीब पोरांना वंचित ठेवले ही परिस्थिती आपण सर्वांनी ठामपणे समजून घेऊन पाहिजे आणि आरक्षणाबद्दल बोलत असताना आम्ही आरक्षणाबद्दल भूमिका नेहमी स्पष्ट केली आम्ही आरक्षणाबद्दल भूमिका नेहमी स्पष्ट केली की वंचित मराठ्यांना गरीब मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे पण ते ओबीसीच्या ताटातलं नाही पण ह्याच्यावर महत्वाचा एक मुद्दा या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये उपस्थित होणाऱ्या मित्रांनो आपण याची काळजी घेतली पाहिजे आता तुम्हाला वाटेल की मी नाही बोलतोय पण मुद्दा तुमच्यासाठी सोपा करून जोडतो आपल्याकडपैकी किती लोकांचे ओळखीचे नातेवाईक हे अमेरिकेमध्ये एक हात वर्गवून टाका ओळखीचे कोणाचं नाही जर तुम्ही अमेरिकेला आपला करायला गेलाय तर अमेरिकेला एक व्हिसा मिळतो एच वन बी नावाचा व्हिसा एच वन बी व्हिसावर आपल्याला अमेरिकेत नोकरीसाठी शिक्षणासाठी जायला मिळतं आता प्रॉब्लेम असा झालाय की आपले जे शेट आहेत आणि अमेरिकेचे ते तात्या आपले शेट कोण आणि अमेरिकेचं तात्या कोण यांचं जरा वाजलंय सोपा घेऊन चालवतो तर यांचं जास्त तो आणि यांचं वाजल्यामुळे पुढच्या वर्षीपासून तात्या ट्रक हा एच वन व्ही व्हिसा बंद करणार आहे आता एच वन वी व्हिसा बंद केला की तिकडे असलेला भारतीय रुग्णावालात परत सरळ सरळ मग आता हे भारतात आलोय की आपले शेठ यांच्यासाठी नोकरी शिक्षण आरोग्य रोजगार कुठलं उपलब्ध करून देणार आहे कुठलं उपलब्ध करून देणार आहे माहिती होणारा मुद्दा उपलब्ध करून देतील हे उपलब्ध आहे आपलं आरक्षण बंद करून आपलं आरक्षण बंद करून ज्या नोकऱ्या राहतात आपलं शिक्षणातलं आरक्षण बंद करून ज्या सीट्स राहतात त्या ह्या या नेता प्रकार इकडचा मोदींनी करवलेला आहे आणि त्यालाच हातभार घालणाऱ्या इकडचा प्रत्येक राष्ट्रीय पक्ष त्याच्या मागे उभा आहे मित्रांनो दो दोन आठवड्यापूर्वी सुप्रियाताईंचं वक्तव्य ऐकलं असेल तुम्ही की जातीचं आरक्षण बंद करून आर्थिक निकषावरती आरक्षण चालू करा आता मला एक गोष्ट कळत नाही की शरद पवारांच्या कुटुंबामध्ये कोणत्या माणसाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळणार आहे पण भाजप असो राष्ट्रवादी काँग्रेस असो हे दोन्ही पक्ष एकत्र येऊन आपण जाती आधारित आरक्षण रद्द करणार आहेत आणि आपल्याला कोणत्याही परिस्थितीत त्याचा विरोध करायचा मित्र नक्षल कारण तुम्ही बघितलं असेल आता एक वारं व्हायला लागले आरक्षण कशाला पाहिजे आरक्षण कोणाला पाहिजे आणि तुम्ही सोशल मीडियावरती बघितलं असाल चौकात बघितलं असेल तोंडावरती बोलायला लागले आता ला आपल्याला की आरक्षण कोणाला लागतं ज्यांना डोकं नसतं त्यांना अजून काय बोलतात आपल्याला आरक्षणवरती पडणारे किडे कुपटे बिबटे निळी करू तर लायकिंग असणारी लोक मित्रांनो आता वेळ आणून पाहिजे ती आराम कोरोना दाखवायची म्हणजे आंबेडकर आणि जी लोक म्हणतात जी लोक म्हणतात आरक्षण बंद केलं पाहिजे त्यांच्यासाठी मी नुसतं महाराज आजच्याच दिवसाचा घटनाक्रम करतो इथे यायच्या आधी कर्जत होतो जामखेड मध्ये एक आदिवासी महिला होती जिची महिला झाली होती तिकडच्या त्यांच्या गावातल्या स्मशानीमध्ये त्या आदिवासी महिलेला देऊन दिली दोन ते तीन दिवस घेऊन त्या महिलेची बॉडी घेऊन वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत होते की आम्हाला या महिलेला चिता देऊ देते इतकी बिकट परिस्थिती आहे अजून आज इकडे याच्या आधी जास्त मर्डर केलं आणि आता पोलीस प्रशासन त्या शिवसेनेच्या युवक अध्यक्षाला वाचवण्याच्या मागे ही परिस्थिती आजपर्यंत आणि म्हणून जरा कोणत्याही आरोप आपल्याला विचारत नाही अजून किती वर्ष आरक्षण पाहिजे छाती ठोकपणे त्यांना हर जोपर्यंत तुमचा जातीवाद बंद होत नाही तोपर्यंत आम्ही आरक्षण तर नसतो सो सोडणार आणि म्हणून जाता जाता मी आपल्या सर्वांसमोर एवढंच म्हणणार आहे की या एका काळामध्ये आपल्या सर्वांना एकत्र येऊन लढायचं आरक्षण टिकून ठेवण्यासाठी लढायचं आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी लढायचंय आणि आजपर्यंत आपण जे कमवलंय ते टिकून ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी पण लढायचं तुम्ही माझ्या बरोबर असाल की नसाल मी एकटा असेल मला फरक नाही पडत या आरक्षण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिले ते आरक्षण टिकवण्याच्या लढाई माझ्या मी आहे तुम्ही माझ्या बरोबर आज की नाही